जाऊबाईला तर आमच्या काही सांगून फायदा नाही. जाऊबाई आमची बिजी असते गणपतीला, नुसते ऑर्डरी ऑर्डरी ऑर्डरी. अरे काय ठेवसाल पैसा.
क्या कर रही हो? मुझे शर्म आ रही है.
हा मस्त मस्त बाबा बाबा जाम भारी. ए, पोरी बाबा काही फोन करा मला. बाबा एकदम स्पीड ला ना पोरा, कडक प्रॅक्टिस केले पोराने. अरे फोन करा का जाऊशा बाबा लवकर या. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी आज आहे दहीहंडी. तर आज आमच्या कोपरगावामध्ये सुद्धा छान मस्त अशी दहीहंडी होणार आहे. तर जे की प्रत्येक गावामध्ये दहीहंडी हा सण साजरा केला जातो, तसंच आमच्या कोपरगावामध्ये सुद्धा दहीहंडीचा सण हा साजरा होणार आहे. तर तुमच्यासोबत मी शेअर करेन आणि तुम्ही सुद्धा मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की तुमच्या तुमच्या गावामध्ये दहीहंडीचा कार्यक्रम कसा साजरा झाला तो. ओके, आज फटाफट सगळं काम आवरते, त्याच्यानंतर मग गावात जायला लागेल दहीहंडीचा कार्यक्रम बघण्यासाठी. तर तो मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करेनच. तर आज जेवणामध्ये बिरड्याचा आंबट, लोणचं, पापड आणि आळूवडी. तर पटापट सगळं जेवण बनवते आणि मग लगेच गावात जाते, कारण की दहीहंडी फुटल्याशिवाय उपवास सोडवता येत नाही त्याच्यामुळे. सो चलो आता ब्लॉगमध्ये तुम्ही सगळ्यांनी कंटिन्यू राहा. देवपूजा करून घेते पटपट, त्याच्यानंतर मग लगेच क्लिनिंगचं काम आवरते आणि मग लगेच जेवण बनवायला घेते फटाफट घेते. सो चलो आता हे बघा किती भारी झालेत ना अळूची पानं. तर चला आता काढून घेते मस्त आळूवडी बनवायसाठी अळूची पानं. चलो आता आज छान अशा अळूवड्या बनवणार आहे, तर ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच. आणि मी मागच्या वर्षी ना आलूवडीची डिटेलमध्ये रेसिपी दिलेली आहे, तर आता काय मी रेसिपी वगैरे नाही तुम्हाला देणार, असं शॉर्टकटमध्ये सगळं दाखवेन. सो चलो मस्त आलूवडी आलूवडी आलूवडी. तर आता इथे आलूवड्या शिजायला ठेवलेल्या आहेत. हे बघा मस्त ही वाफ कशी निघली. हे बघा आलूवड्या अजून थोडं बघू शिजल्यात का. चाकू तर एकदम क्लीन येते. ओ शिजल्यात शिजल्यात. हे बघा इथे यांना सांगितले मी. हा एक काढा मस्त झाले ना, झाले, कारण की चाकू ना एकदम साफ येते म्हणून. याच्यावर ठेवा, याच्यावर याच्यावर मग तो झाकून ठेवा, परत ठेवा याच्यावर. यांच्या पण अर्धा काढून. हे बघा मंडळी. हो अंग बिंग धुळा का जेवायला विसरते डायरेक्ट. दलिद्रे थांब जरा, हे थंड होऊ दे तवा तो कडक होईल ना. आह.
A few moments later.
हो ना मी हा मस्त मस्त बाबा बाबा जाम भारी. चला आता अंडी फोडायला सुरुवात करतील. हे बघा सगळे बाळगोपाल उतरले, अंडी फोडायला आले सगळे बाळगोपाल. बोल ना आता, बोल ना. अरे फोन करा का जाऊशा बाबा, लवकर या. हा बोल बोल. हा कडक पाच.
नमस्कार. आपल्या गावामध्ये पहिल्या वर्षी कोपरगावामध्ये पर- पहिल्या वर्षी दहीहंडीचा उत्सव खूप जोरात चालू आहे, कारण मुलांनी पाच थर लावल्यात.
हा
पंधरा दिवसापासून प्रॅक्टिस त्यांची चालू आहे.
प्रॅक्टिस, हा रोज प्रॅक्टिस करायची बाबांची पोरा.
हा, आणि आज आमच्या गावात प्रथमचा सप्ताह पण झाला.
पाच तार लावल्यात. चला बघा इथे थर लावायचं चालू केलंय आता. थांबा थांबा थांबा. हे बघा बाबा एकदम स्पीड ला ना पोरा, कडक प्रॅक्टिस केले पोराने. प्रॅक्टिस पण जाम केले त्यांनी. बोल बोल. हा जा जा.
मी अंडी फोडायला घेतली तेव्हा आलो मी. फोन तर करायचा, तुम्ही फोन नाही आणायचा का बरोबर? तुला आता अंडी फोडायची होती
हो ना, काय करू, माझ्या मिरच्या तोडणार, माझ्या मिरच्या तोडणार कोण काय?
हा घे, हे बॅनर जेवणच्या समोरच उभा राहिले. हा अरे पो हा पोरी सरली ना? हा पोरी सरली पोरी. हा ती बघ पोरी सरली बघ. अरे बरं जावाशी आल्या दोघी जणी त्यांच्या जोडला नंद झाले, यांना दाखवायला येऊ दे बरं तल्यावर काय आहे. हा तुम्हाला मी त्याचा हात केला पण तुमचं लक्ष नव्हतं तिकडं. हा
आता पहिले यावं लागतो का?
आता मी तिकडं होतो ना, तुम्ही दोघी सटाकल्या निघलं तिघी जणी. मग तुम्हाला जास्त जेवायची घाई झाली वाटतं, उपास होवाची.
व्हिडिओ बनवा आता. उशीर आल्या
हा चला चला ग. हे बघा आता मस्त विसर्जन करायला घेतले भाऊनी आमच्या. हा कोणीच नाही काही तल्यावर आली, सगळे असतात ना तल्यावर, सगळ्यांना लवकरच भुका लागल्या गड्ड्याच. मग
हे बघ, दुसरा युट्यूब चॅनेल वाला मागे आहे.
हे बस राधा कृष्ण.
राधा कृष्णाची मूर्ती आहे सुंदर अशी.
हा आणि आमची जाऊबाई कंचन. ह बाप, तुम्ही का होसाल? ह बाप. हा भाऊ तर झाला, तुम्ही का होसाल? सप्त्याला का आता पुढच्या ग? या सप्त्याला घालायची ना माल.
नाही नाही बाबा कार्तिक महिन्यात.
हा बरोबर. मग दुसरा युट्यूब वाला कुठे जा? अरे बाबा भाऊ कुठं होतो तुम्ही? मालकरी माणसं अख्ख्या गावाच्या माघारी तंग.
हो, नारळ फोडायचा का ठेवायचा?
नाही फोडायचा नारळ.
चला जेवून या, चला ना उपवास सोडून शा.
गणपतीला येऊ आता.
हो गेल्या वर्षी आलते डायरेक्ट, आता वर्ष नेल ग. दीड दिवसाचा या.
गणपती आहे.
हो दीड दिवसाचाच आहे. या या. जाऊ बाईला तर आमच्या काही सांगून फायदा नाही. जाऊ बाई आमची बीजी असते गणपतीला, नुसते ऑर्डरी ऑर्डरी ऑर्डरी.
बिझी असते चोवीस तास.
अरे काय ठेवसाल पैसा कया जमीन बिमीन काही खोदून ठेवले का?
त्यांच्या बनवून मोजायला तुम्हाला बोलवीन, टेन्शन नका घेऊ.
मलाच बोल मोजाला, पटापट मोजू. चला बाय बाय. बाबू बाबू नाही ना, तुमचं चॅनलच काही मला भेटलं नाही काय. सांगा सांगा तुमच्या चॅनलचं नाव सांगा.
हा काय नाही, सोपान पाटील का कोपर.
सोपान पाटील कोपर. हा त्या दिवशी जाम बघितला नाहीच भेटला मला काही. चला हा चला बाय. चला चला मंडळी, आता चाललो आम्ही घरी. मस्त दहीहंडीचा कार्यक्रम झाला आमच्या कोपर गावामध्ये, पण मी थोडीशी लेट झाली कारण की थोडंसं घरातलं काम आवरता आवरता जरा उशीर झाला मला. त्याच्यामुळे मी चिन्मयला सांगितलेला की मोबाईल घेऊन जा, व्हिडिओ शूट कर. चिन्मय बोला नको तू ये. आणि सगळ्या आमच्या दिरांच्या पोरी वगैरे वाट बघत होत्या, पण एकीने पण नाही फोन केला मला का बाबा नानीला फोन करून बोलवू दे पटकन. <laughs> तिथं गेल्यावरती सांगतात बाबा नानी तुलाच शोधत होतो, तुला शोधत होतो, मग फोन तर करायला पाहिजे का नको पोरी बी. अशा लबाड पोरी आहेत आमच्यावर. चला आता मस्त जाऊन उपवास सोडायचा आहे. आता दीड वाजायला आलाय आता बरोबर. आणि आता घरी गेल्यावरती मस्त उपवास सोडूयात. आणि आमचा हा कोपरगावचा तलाव आणि तलावामध्ये शिवमंदिर हे बघा. तर मंडळी या तुम्ही पण जेवायला. मस्त जेवण आम्ही जेवतोय उपवास सोडून. इकडे चिन्मय शेट आमचा, तिकडे मोनू शेट वरत्यात करून काय बोलते हर हर महादेव. हाय काय झालं पिल्लू, कोणी मारलं तुला? त्याचा जीव अर्धा झाले, सगळी जेवायला बसले, मला जेवायला नाही दिला. तर चला या मंडळी जेवायला. मस्त बिरड्याचा आंबट आहे, आळूवडी, लोणचा आणि पापड. कामाला जायला लागल्यापासून काय जास्तच बोलताय का तू? मग पाईपमध्ये जाते जेवता जेवता. काय असा एक एक शब्द बोलते ना, लाखाचा करोडचा शब्द बोलते चिन्मयांचा. जो आता मागे राहील जेवाचा त्यांनी सगळी भांडी उचलून न्यायची किचन मध्ये. चिन्मय पटापट जेव, चिन्मय पटापट जेव. जो मागर ए मोनू पटापट जेवा का, जो मागर त्याला भांडी उचलायची आहेत. <laughs> जो मागर येईल त्यांनी सगळी भांडी उचलायची.
मीच मागायचे बस.
<laughs> तुम्ही राहाल का? तुमचा पण वल मोनूचा नाही होणार जेवण, त्याला टाइम लागतोय.
मी जन्म मागे.
<laughs> चला आता मस्त जेवलोय आणि मस्त उपवासाचं जेवण इतकं भारी लागलं ना. चिन्मय पोर आहे का तुझा का पोर? इकडे बघा मंडळी, इकडे बघा कसं बसले त्याच्या मांडीवर. देवा देवा, आपल्या घरात कुत्री पण माणसांच्या सारखे वागतात रे, माणसाच जशी गेली. हे सोनू सोनू कसं बसलं त्याच्या मांडीवर? बमचा बमचा यो सोनू इथे बघ, सोनू मम्माच्याकडे बघ बाबू. अय पिल्लू झोपवली त्याला, जांभया सुटल्या.